हिट अँड रन प्रकरणातील आताची एक मोठी अपडेट आहे. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी आता आरोपी मुलाचे वडील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल याला पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली आहे. तर अल्पवयीन मुलाला कार चालवण्यास दिल्यानं पोलिसांनी बेजबाबदारीचा ठपका ठेवत मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल केला होता. तर गुन्हा दाखल केल्यानंतर विशाल अग्रवाल हे पसार झाला होता आणि त्याच नंतर आता पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अग्रवालला अटक केली आहे. पुणे पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान पोलिसांनी काल छत्रपती संभाजीनगरमधून त्यांना अटक केली आहे. दुसरीकडे अपघातातील पोर्शे कार विनानोंदणी रस्त्यावर असल्याचं देखील आता समोर आलंय. अपघातग्रस्त कार संदर्भात आरटीओकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुण्यातील कल्याणीनगरमध्ये अलिशान पोर्शे कारच्या घटनेत खरं तर दोघांचा मृत्यू झाला. पोर्शे कार चालवणारा बांधकाम व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा असून त्याला त्वरित जामीन देखील मंजूर करण्यात आला. यानंतर सर्व स्तरातून संतप्त अशा प्रतिक्रिया देखील समोर आल्या आणि पोलिसांच्या कारवाईनं यावेळेस वेग घेत विशाल अग्रवालला अटक केली आहे. आपण हे दोन दृश्य पाहतोय. एकोणीस मे रोजी रात्री अपघात झाला आणि त्यानंतर दोन दिवसानंतर खरं तर हे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. अपघाताचं सीसीटीव्ही आपण पाहू शकतोय कशा पद्धतीनं भरधाव कार या दोघांना धडक देते आणि याच धडकेत दोघांचा देखील दुर्दैवी मृत्यू होतोय. तर विशाल अग्रवालला या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. हिट अँड रन प्रकरणातील एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी आता आरोपी मुलाचे वडील बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल याला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून ही अटक झाली आहे. अल्पवयीन मुलाला कार चालवण्यास दिल्यानं पोलिसांनी बेजबाबदारीचा ठपका ठेवत मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल केला होता आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर विशाल अग्रवाल पसार देखील झाले होते. पुणे पोलीस त्यांचा शोध घेत होते. दरम्यान पोलिसांनी काल छत्रपती संभाजीनगरमधून त्यांना अटक केली आहे. तर दुसरीकडे अपघातातील पोर्शे कार विनानोंदणी रस्त्यावर असल्याचं देखील आता समोर आलंय. अपघातग्रस्त कार संदर्भात आरटीओकडून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संदर्भात पुणे पोलीस आयुक्तांनी नेमकं काय म्हटलं आहे, काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण ऐकूयात.
आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे, जेने ज्यांचेवरून एक एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे, म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी. ती ॲप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे. आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची आमची प्रयत्न राहील की त्यांना हीनस क्राईम असल्यामुळे त्यांना ॲडल्ट सारखे ट्रीट करू द्या. आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन मिनिंग the J father होते जुवेनाईल अक्युजचे, त्यांनी त्यांना एका लक्झरी कार दिले, त्यांना ड्राईव्ह करण्यास अलाउ केले आणि नंतर त्यांना अशा प्रकारचे पबमध्ये जाऊन दारू पिण्यास अलाउ केले, म्हणून section seventy five Juvenile Justice Act त्यांच्या विरुद्ध अप्लाय होतो. तसेच ज्या बार आणि एस्टॅब्लिशमेंट्सनी जुवेनाइल्सला दारू अलाउ केली ते seventy seven Juvenile Justice Act होतात. ते दोन्ही कलमा अंतर्गत हे फादर आणि जे एस्टॅब्लिशमेंट्सचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांच्या विरुद्ध काल गुन्हा दाखल वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे.
या प्रकरणात आरोपीला कोणती विशेष वागणूक दिली असल्यास त्यावेळेस पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही तपासून ते खरे असेल तर तात्काळ संबंधितांवर निलंबनाची कारवाई करा, अशा सूचना यावेळेस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही तात्काळ तपासा असे आदेश यावेळेस गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर दिले यावेळेस फडणवीसांनी दिले, तर संबंधितांवर निलंबनाची कारवाई करण्याचे देखील आदेश फडणवीसांनी दिले आहेत. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रतीक्षा पारखी यांच्याकडून. प्रतीक्षा, आपण पाहतोय पुण्यातील एक विशेष खरं तर एक बातमी म्हणावी लागेल, धक्कादायक अपघात होता आणि याच अपघातात आता विशेष विशेष म्हणजे विशाल अग्रवाल याला अखेर अटक करण्यात आली आहे का? अधिकची माहिती कळते या संदर्भात?
काल रात्री विशाल अग्रवाल हे फरार झाले होते, मात्र त्यांना संभाजीनगरमधून आता अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी ही पूर्ण कारवाई केलेली आहे, परंतु या प्रकारचे गुन्हे त्याच्यावर जामीन मिळाल्यानंतर तात्काळ मुलांना अंडरग्राउंड करणं हे तर बड्या व्यावसायिकांचं खरं तर एक काय आपण श्रेयच म्हणू शकू की आपल्या मुलांना वाचवण्यासाठी ते कुठलेही हातखंडा वापरू शकतात. मात्र ज्या प्रकारे आरोपीला गायब करण्यात आलं होतं आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी ज्या प्रकारे ही कारवाई केली आणि संभाजीनगरमधून त्याला अटक करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी एक वर्षापूर्वी आरोपीचाच भाऊ जो आहे त्याने देखील बीआरटी बीआरटी दुभाजकावर गाडी चालवली होती आणि त्यानंतर हे प्रकरण दाबलं गेलं होतं. अशा प्रकारे अल्पवयीन मुलांना दारू पिण्याची परमिशन मिळतेय, जिथे आरोपी म्हणतोय की मला वडिलांनीच दारू पिण्याची परमिशन दिलेली आहे, अल्पवयीन मुलांना गाडी चालवण्यात दिली जात आहे आणि पूर्णपणे आरटीओचा ज्या प्रकारे इकडे कानाडोळा होतोय, कुठेतरी बड्या व्यावसायिकांना सूट दिली जाते आहे का याकडे आता संपूर्ण तपास यंत्रणा बघत आहे. कशा प्रकारे रात्री पब हे चालू ठेवले जात आहेत, कारण गेले अनेक दिवस पुण्यातील अनेक पबवर पुणे पोलीस कारवाई करत आहे, परंतु दीड पर्यंत या सगळ्या पबला परमिशन दिलेली आहे. मात्र जे पब हे आउट ऑफ रोड आहेत, जे आतमध्ये खूप आतमध्ये चालू आहेत, अशा रोड अशा पब पर्यंत पोलीस यंत्रणा ही पोहोचू शकत नाही. तिथल्या स्थानिक लोकांनी जर याच्यावर तक्रार केली तर त्या पब पर्यंत पोलीस पोहोचू शकतात. मात्र रहिवासी देखील कानाडोळा करतात किंवा रहिवासी जे व्यावसायिक मालक आहेत त्यांच्याकडनं दबाव आणला जातो, म्हणून रहिवासी या गोष्टींना पुढे येऊन हे करत नाहीये की तक्रार दाखल करत नाहीये. मात्र यावेळी ज्या प्रकारे ही हिट अँड रनची केस होणार होती ही होता होता वाचली. गृहमंत्र्यांनी ज्या प्रकारे आदेश दिले आहेत त्या प्रकारे आता या पूर्ण प्रकरणाला वेगळं वळण मिळालेलं आहे. दोन निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे आणि आता अजून एक धक्कादायक माहिती वर्षासमोर येत आहे की हा मुलगा बालिक आहे आणि या हा मुलगा नाबालिक असण्याचे खोटे पुरावे दिले गेले आहेत, असे देखील काँग्रेसच्या प्रवक्त्या संगीता तिवारी यांनी आरोप केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी खरंच हा मुलगा नाबालिक आहे का या गोष्टीवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वर्षा.
निश्चितच प्रतीक्षा, तू अशीच जोडलेली राहा. छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवालला अटक करण्यात आली आहे. तिथले अपडेट्स देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. मोहसिन, सध्याचे अपडेट काय कळतायत? विशाल अग्रवालला घेऊन पुणे पोलीस नेमके कधीपर्यंत पुण्यात पोहोचतील?
नक्कीच वर्षा, छत्रपती संभाजीनगर गुन्हे शाखेच्या मदतीने पुणे पोलिसांनी ही कारवाई केल्याची माहिती मिळते. विशाल अग्रवाल यांनी आपले सगळे फोन बंद करून ठेवले होते, त्यामुळे विशाल अग्रवालला कसं ट्रॅक करायचं हा पुणे पोलिसांसमोर प्रश्न होता. मात्र पुणे पोलिसांनी याच वेळी जे आहे तर विशाल अग्रवालचा ड्रायव्हर आहे त्याला ट्रॅक आधी सुरुवातीला केलं आणि तो एका हॉटेलला थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तिथे छापा मारला, त्या ड्रायव्हरला आधी ताब्यात घेतला आणि त्यानंतर त्या हॉटेलच्या बाजूलाच एका दुसऱ्या हॉटेलमध्ये विशाल अग्रवाल हा थांबलेला होता आणि पोलिसांनी त्याला तिथून ताब्यात घेतलंय. आज सकाळी पहाटे ही सर्व कारवाई झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहर पोलिसांचे गुन्हे शाखेचं पथक देखील पुणे पोलिसांच्या मदतीला होतं आणि या दोन्ही पथकाने विशाल अग्रवालला ताब्यात घेतलेला आहे आणि पहाटेच त्याची सगळी नोंद करून जे आहे तर कायदेशीर नोंद करून विशाल अग्रवालला घेऊन आता पुणे पोलीस जे आहे तर पुणेकडे निघालेले आहे आणि विशाल अग्रवालला आणखी दीड ते दोन तासात पुणेला हे पथक पोहोचू शकतं अशी माहिती मिळते आणि विशाल अग्रवाल आता अखेर पोलिसांच्या ताब्यात सापडलेला आहे. हे पुण्यातील हिट अँड रन हे प्रकरण जे आहे प्रचंड चर्चेत आलं होतं. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली होती. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी देखील यावर योग्य ती कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर आता पुणे पोलिसांनी अखेर विशाल अग्रवालला छत्रपती संभाजीनगरमधून ताब्यात घेतला.
निश्चितच मोहसिन मोहसिन तुम्ही असेच जोडलेले राहा. आपण पुन्हा एकदा प्रतीक्षाकडे जाऊयात. प्रतीक्षा, तू म्हणालीस त्याप्रमाणे काँग्रेसकडून जो आरोप केला जातोय की जो मुलगा होता ज्यानं कार ड्रायव्हिंग केली आहे तो अल्पवयीन नसल्याचं यावेळेस काँग्रेसकडून म्हटलं जातंय. काँग्रेसकडून तसे कोणते पुरावे देण्यात आले आहेत का?
निश्चितच त्यांच्या ज्या प्रवक्त्या आहेत या त्या अगरवाल समाज जो आहे त्यांच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या ज्या प्रकारे हा आरोप करत आहे, कारण त्यांनी अजून एक प्रकरण त्यांचंच बाहेर काढलेलं आहे. जो आरोपी ज्याने आता ही कार चालवून दोघांचा निष्पाप बळी घेतलेला आहे, त्याचाच मोठा भाऊ याने वर्षभरापूर्वी देखील असंच एक प्रकरण केलं होतं. बीआरटी वर गाडी चालवली होती आणि ऑडी कारचा असाच चक्काचूर झाला होता. मात्र विशाल अगरवालांनी पुन्हा आपल्या मुलाला बचाव करण्यासाठी हे प्रकरण पूर्ण दाबलं होतं आणि वर्षभरासाठी हा मुलगा गायब झाला होता. पुन्हा आता त्यांचा हा श्रेय म्हणून जो मुलगा आहे तो पुन्हा आता सक्रिय झालेला आहे. तसंच आता हा त्यांचा जो दुसरा मुलगा आहे ज्याने या दोन निष्पाप मुला मुलांचा बळी घेतलेला आहे. जर मुलगा अल्पवयीन आहे तर मुलाला गाडी देणं हे पूर्णपणे अयोग्य आहे, हे कुठेतरी विशाल अगरवाल हे जाणत आहेत. मुलांना पबमध्ये सोडणं, जर सतरा वर्षाचा मुलगा असेल तर आपण असं समजू की तो दहावी किंवा अकरावीला असेल, तर अशा मुलांना तुम्ही पबमध्ये सोडताच कसे, याच्यावर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जर हे जर तो अल्पवयीन असेल तर पुन्हा पालकांवर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो. मात्र ज्या प्रकारे हा ड्राईव्ह करत आहे, ज्या प्रकारे हा मुलगा मद्यप्राशन करत आहे, त्याच्यामुळे कुठेतरी अशी शंका निर्माण होते की हा मुलगा अल्पवयीन नाही. मात्र जर त्याला अल्पवयीन सिद्ध केलं तर त्याला बेल मिळू शकते, असं देखील त्यांच्या वकिलांनी.
नक्कीच नक्कीच प्रतीक्षा आणि मोहसिन, तुम्ही दोघंही असेच जोडलेले राहा. एक अपडेट समोर येते ती आपण पाहूयात. मी दारू पितो, माझ्याकडे परवाना नाहीये, तरी देखील वडिलांनीच कार दिली. चौकशी दरम्यान आरोपीनं एक धक्कादायक माहिती दिल्याचं कळतंय. मी दारू पितो, माझ्याकडे परवाना नाहीये, तरी देखील वडिलांनीच कार दिल्याचं चौकशी दरम्यान आरोपीनं ही धक्कादायक माहिती दिली आहे. त्यामुळे आता यावरती नेमकी कशा पद्धतीनं पोलीस कारवाई करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, आपण पाहतोय आरोपीने एक धक्कादायक खुलासा केलाय. मी दारू पितो, माझ्याकडे परवाना नाहीये, तरी देखील वडिलांनीच कार दिल्याचं आरोपीनं म्हटलंय. नेमकं काय घडतंय?
नक्कीच वर्षा, हे सगळं प्रकरण धक्कादायक आहे. एकीकडे लहान मुलांना गाडी चालवताना अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय गाडी देऊ नये असं प्रशासनाकडून, आरटीओ कडून वेळोवेळी सांगितलं जातं. मात्र या प्रकरणात आपल्याला वेगळंच काही पाहायला मिळालेलं आहे. स्वतः मुलगा म्हणतोय की मला वडिलांनी परवाना सांगितला आहे दारू पिण्याचा आणि त्यामुळे मी हे सगळं केलंय असं त्याचा दावा आहे आणि त्याने पोलिसांना ही माहिती दिली आहे. मात्र त्याच्या या सगळ्या गोष्टीमुळे दोन जणांचा नाहक बळी गेलेला आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण धक्कादायक आहे आणि त्यामुळेच पोलिसांनी जे आहे तर या विशाल अग्रवाल त्यांच्या मुलाने हे सगळं हे केलं आहे, त्या विशाल अग्रवालना जे आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे, त्यांना अटक केलेली आहे आणि हे सगळं प्रकरण धक्कादायक आहे.
अगदीच हम्म
स्वतः मुलांना दारू पिण्यासाठी किंवा पबमध्ये जाण्यासाठी आणि ते
निश्चितच मोहसिन, त्यामुळे आता पुढे अजून काय काय खुलासे होत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आपण थेट प्रतीक्षाकडे जाऊयात. प्रतीक्षा, नेमके काय अपडेट कळतात या प्रकरणासंदर्भातले?
नक्कीच, जेव्हा पोलिसांनी या मुलाची चौकशी केली तेव्हा त्याने खुलासा केला की होय, मी दारू पितो आणि मला माझ्या आई वडिलांकडनं परमिशन आहे दारू पिण्याची, परंतु पबमध्ये देखील आपला मुलगा जातोय, वेगवेगळे नशे करतोय, काही ड्रग्सचे पण याच्याबरोबर संदर्भ आहेत का हे देखील आता पोलीस पुणे पोलिसांकडनं चेक केलं जात आहे. ज्या प्रकारे पबमध्ये दारू पिली जाते, दारू नंतर या मुलाने दुसरं कुठलं ड्रग व्यसन केलेलं आहे का, त्याच्यानंतर त्याचे मित्रमंडळ कोण आहे, या सगळ्या गोष्टींचा आता या सगळ्या प्रकरणात खुलासा होणार आहे. काही दिवसांपूर्वी ड्रग्स रॅकेट मोठं पकडलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक पबवर पुणे पोलिसांची नजर आहे. मात्र ज्या अंधाधुंद वेगाने हा मुलगा गाडी चालवत होता, याने दारू व्यतिरिक्त अजून काही ड्रग्ज व्यसन केलं होतं का, ड्रग्ज घेतलं होतं का, या पूर्ण प्रकरणाची चौकशी केली जात आहे. तो ज्या पबमध्ये गेला होता त्या पबमध्ये को-, कोणत्या प्रकारचे ड्रग्ज हे विक्रीला आले आहेत का, या संपूर्ण प्रकरणाची देखील इथं चौकशी केली जाते. मात्र जेव्हापासून अ, म्हणजे रात्री हा अपघात झाला आणि अपघातापासून पोलिसांनी त्याला जेव्हा पकडलं, या संपूर्ण तेवढ्या वेळामध्ये वकिलांनी काय काय शक्कल लढवलेली आहे आणि काय काय शक्कल लढवल्यामुळे मुलगा बेलवर सुटू शकतो या देखील गोष्टी चाचपण्याची गरज आहे. कारण की जर मुलगा अल्पवयीन दाखवला असेल तर त्याला नक्कीच बेल मिळेल. असं करून देखील रात्रीतल्या रात्रीत कागद हे फेर म्हणजे कागद जी आपण म्हणतो की बर्थ डेट आहे किंवा त्याची फेरफार झाली आहे का, या सगळ्या गोष्टी तपासून घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जे निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता खरंच हा मुलगा अल्पवयीन आहे का, तो ज्या पबमध्ये गेलेला आहे त्या पबमध्ये ड्रग्ज विक्री केली जात आहे का, आणि अशा मुलांना परवानगी पबमध्ये का दिली जाते, प-, पब व्यवसाय कोणकोणत्या, या सगळ्या गोष्टींचे उलगडे होणं खरं तर वर्षा खूप गरजेचं आहे, जेणेकरून या सर्व प्रकरणाचा कुठेतरी खुलासा होईल आणि जर असे प्रकार घडत असतील तर त्याच्यावर आणीबाणी होणं खूप गरजेचं आहे. वर्षा.
अगदीच, त्यामुळे आता पुढे कारवाई नेमकी कशी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतीक्षा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि मोहसिन, तुमचे देखील धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दोघांकडून या प्रकरणासंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेतच राहू.